तर हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. खूप जण म्हणत होते, करिश्मा प्लीज एखाद्या व्हिडिओमध्ये मेकअप करून दाखव ना, तू एवढा साधा सिम्पल मेकअप आणि एवढं भारी कसं काय दिसतं. तर म्हणलं चला आज मेकअप करून दाखवा. त्या अगोदर मी चेहऱ्याचं क्लीनअप करत होते. क्लीनअप म्हणजे साधं बरं का, एकदम विशेष काहीच नाही. तर क्लीनअप वगैरे करून घेतलं, ते फेसवॉश घेतलं आणि ते ब्रश नाही का मी मिशोवरून मागवला होता, तर त्या ब्रशनी मस्त ते हे करून घेतलं. त्याच्याने black heads, white heads, dead skin चेहऱ्यावर काय असेल ते सगळं निघून जातं बरं का. तर त्याच्यानंतर मी घेतलं, आंघोळ वगैरे झाली आणि मेकअप करायला. तर मेकअप मी दाखवते तुम्हाला, एकदम साधा सिम्पल मेकअप करते. तुम्ही म्हणणार हे काय फेअर अँड लवली लावते, तर नाही, मी फेअर अँड लवलीच वापरते, पण हे फेअर अँड लवली नाही आहे, हे आहे BB cream. तर फाउंडेशन आहे, त्यामुळं थोडंसं लुक चेंज होईलच, ते तुम्ही बघा. आणि माझा फोन वगैरे चालू होता, एका कानामध्ये हेडफोन घालून ठेवला आणि बोलत पण होती आणि दुसऱ्या मोबाईलवर मी व्हिडिओ पण शूट करत होती. त्यामुळे तुम्हाला असं वाटेल की ही मधीच का बरं हसते, तर ते आधीच सांगून देते तुम्हाला, ठीक आहे. तर सर्वात अगोदर मी हे डेली असंच मेकअप करते बरं का, काही विशेष नाही. तर हे BB cream लावून घेतलेली आहे मी आणि तिकडून जरा कॉमेडी जास्तच चालू होती, त्यामुळे मला हसूच आवरत नव्हतं. तर ही BB cream पूर्ण चेहऱ्याला लावून ते जे डीप डीप करून पूर्ण अप्लाय करून घेतलेली आहे चेहऱ्याला. तर त्याच्यानंतर मी फक्त फेस पावडर यूज करत असते किंवा मग साधा पावडर. तर हे नॉर्मल मेकअप आहे बरं का माझा, असं विशेष काही नाही. मी कधीच असं पार्टीवेअर किंवा लय हेवी मेकअप वगैरे कधी केलेला नाही आहे स्वतःहून. तसं माझं पार्लरचा क्लास झालेला आहे आणि आता सध्या मी विचार करत आहे की भविष्यात पार्लरचा आपल्याजवळ जेव्हा पैसे येतील ना तेव्हा पार्लरचा क्लास नक्की करायचा. तर इच्छा आहे ते पोलीस भरती वगैरे द्या डोक्यातून काढून सोडून द्यावं म्हणलं आणि पार्लरचा करावा, बिझनेस तो बिझनेस असतो. तर क्रीम लावून झाल्यानंतर व्यवस्थित मी इथं पावडर अप्लाय केलेला आहे. तर तुम्ही बघा आणि ट्राय करून बघा, त्यात काय एवढं विशेष नाही, अशा साध्या सिंपल पद्धतीने मेकअप करत असते. तर हे बघा, हे लिपस्टिक लावण्याच्या अगोदर लिप लायनर वापरत असते मी. हे आत्ता चालू केली बरं का, आधी नव्हती लावत, नाहीतर शेपमध्येच बरोबर लिपस्टिकसुद्धा मला लावता येते. बरंच पार्लरमध्ये बरंच काही झालेलं आहे माझा, पण मी ते यूज करत नाही स्वतःवर कधीच. तर इथं व्यवस्थित मी लिप लायनर लावून घेतलेला आहे. व्यवस्थित दिसत नव्हतं, त्यामुळे ते मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसत नव्हतं ना, त्यामुळे मी आरसा आणला आणि व्यवस्थित लिप लायनर सेट करून त्यानंतर लिपस्टिक लावलेली आहे अशा पद्धतीने. तर कशी वाटते मला नक्की सांगा आणि तुम्हाला आवडला का मेकअप तेही सांगा. आणि सगळं झाल्यानंतर मी अप्लाय केलेला आहे, सॉरी टिकली तर राहिलीच ना आपली. पूर्ण मेकअपला जोपर्यंत आहे ना टिकली लावत नाही ना तोपर्यंत मेकअपला लुकच येत नाही बरं का. मेन म्हणजे मेकअपमध्ये लिपस्टिक आहे, त्यानंतर टिकली लावावीच लागते. आणि त्यानंतर आपण इकडे अप्लाय केलेला आहे आयलायनर.
सॉरी बरं का, आय शॅडो <laughs> लक्ष दुसरीकडे होता. तर आय शॅडो लावून घेत असते आणि ते हातानेच अप्लाय करते, काही विशेष नाही एवढं. आणि ते सवय पडली ना, त्यामुळे परफेक्ट पण लागतं ते मला हातानेच. ब्रश वगैरे आहेत माझ्याकडे, पण एवढा वेळ नव्हता, मला जायचं होतं बाहेर, त्यामुळे घाईघाईमध्ये तरी पण मी दाखवलं. खूप जण बरेच दिवसाचे म्हणत होते, करिश्मा प्लीज मेकअप करून दाखव, दाखव, दाखव. तर म्हटलं चला आता व्हिडिओ पण दुसरा मोबाईल आहे आपल्याकडं, त्यामुळे तिथं व्हिडिओ शूट होते, आपले कामही होतात. तर माझं फोनवर बोलणं चालूच होतं, खूप महत्त्वाचं होतं, जरा वेळ आल्यावरच सांगेल मी. आणि इकडे मग अशा पद्धतीने मी मेकअप पण करून दाखवला तुम्हाला. कसा वाटला माझा मेकअप नक्की सांगा. आणि मला आयलायनर वगैरे हे एवढं परफेक्ट नाही लावता येत बरं का स्वतःला. हां, दुसऱ्यांना लावून मागितलं तर मी लावून देईल, पण स्वतःला एवढं परफेक्ट नाही लावता येत. तर मी विसरलीच कॅमेरा चालू आहे आणि त्या आरशामध्येच बघता बघता मला लक्षच नाही की तुम्हाला दिसतच नाही ते. तर आयलायनर कसं तरी येडंवाकडं मी असं हे करत असते आणि जास्त ते ब्रॉडमध्ये लावायला मला अजिबात आवडत नाही. असं नॉर्मल हलकं हलकंच लावत असते, जेणेकरून ते एकदम हलकं काजळ लावल्यासारखं दिसेल. तर आयलायनर वगैरे लावून घेतलं आणि अशा पद्धतीने मेकअप सेट केलेला आहे. तर त्याच्यानंतर माझं पूर्ण मेकअप वगैरे झाला, मला कानातले पण चेंज करायचे होते आणि हेअरस्टाईल राहिली होती फक्त. तर हेअरस्टाईल काही विशेष नाही, ही आहे सेंटची बॉटल, जे की मी उद्घाटन केला नव्हता, ठेवलीच होती किती दिवसाची, त्यामुळे मग आज तिचं उद्घाटन केलेलं आहे, काढलेली आहे. आणि भरपूर, सॉरी हं, मधीच कॉल आला होता. तर भरपूर मेसेज आल्यामुळे, सॉरी, comment आल्यामुळे मला मी हे मेकअप दाखवते करून, मला काही हौस नाही, नाही तर परत कोणीतरी नाव ठेवल काय ते बी करून दाखवायचं असतं का, मेकअप करून दाखवायचं असतं का. तर त्यानंतर शेवटला राहिलेलं होतं आपलं काजळ, तर काजळ वगैरे लावून घेतला आणि रेडी आहे आपला मेकअप. तर कसा वाटला, कानातले वगैरे घातले, हेअरस्टाईल करून घेतली, हेअरस्टाईल ते पण एकदम साधी सिंपल. मयंक पण रेडी आहे, मी पण रेडी आहे आणि आम्हाला आता जायचं आहे बाहेर. तर कसा वाटला तुम्हाला मेकअप? या मेकअपसाठी एक नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत नक्की व्यक्त करा. हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर गुड आफ्टरनून. मी चाललेली आता बाहेर, खूप महत्त्वाचं काम आहे, खूपच महत्त्वाचं काम आहे. तुम्हाला मी सांगेल योग्य वेळ आल्यावर, त्या कामाची योग्य वेळ आल्यावर मी तुम्हाला सांगेन, पण आधी बघू द्या मला ते काम काय आहे, कसं आहे, पण मी सांगेन तुम्हाला योग्य वेळ आल्यावर. जाऊ द्या, मला आता जास्त काही बोलणं जमेना झालं आहे, पण खूपच महत्त्वाचं काम आहे. योग्य वेळेस त्या कामाची तुम्हाला माहिती देईलच मी, ठीक आहे. मयंक बी रेडी झालेलं आहे, मी पण. तर चला मग निघूया आता. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, आल्यावर बोलू आता, ठीक आहे. माझ्या लेकराला मोठी काळजी बाई. गेलो होतो बाहेर, हे बघा सगळी वल्ली होऊन आली मी. मेकअप तसाच राहिला का? जबरदस्त पाऊस आला बघा, बापरे.
घे.
हे बघा मयंक भिजला. हो, तू पुसून नको देऊ मला, राहू दे काळजीच्या. हो, बस बस, राहू दे. तर वल्ली होऊन आलेली आहे, एवढं आवरते आणि मग तुम्हाला एक लय महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, तर कंटिन्यू करा. तर फ्रेंड्स, welcome back. Change वगैरे काही केलं नाही, फक्त डोकं बिकं डोकं बिकं पुसून घेतलेलं आहे लागलं. तर चेंज वगैरे काही केलं नाही, फक्त डोकं बिकं पुसून घेतलं थोडं. लईच वल्ली झाली, अचानक जोरात पाऊस आला घरी येताना, तोपर्यंत नाही आला. तर गोष्ट अशी आहे की काही गोष्टी आहेत ना आनंदाच्या असतात, त्या सांगायच्या नसतात सगळ्यांना आणि योग्य वेळ आल्यावर योग्य गोष्ट सांगायची असते. योग्य बरं का, योग्य. <laughs> योग्य वेळ आल्यावर योग्य ती गोष्ट. ए, त्याच्यावर नको ना उभा हो. तर आता काही नाही बाबा, आज आमचा नागपंचमीचा दिवस असाच गेला. आम्ही काही सणवारे साजरे करत नाही जोपर्यंत आमचं कुठं चांगलं होत नाही तोपर्यंत. जे सण मोठे मोठे असतात ते सणवारं, जसे दिवाळी झाली, होळी झाली, तसे करतो. गुढीपाडवा झाला, पण मग शक्यतो मला नाहीच. आता काय सांगू तुम्हाला, जेवढं मला येतं आहे, जेवढं जमते तेवढं करण्याचे मी प्रयत्न करते. तर चला मग, योग्य वेळ आल्यावर तर सांगेलच. आता विशेष काही नाही, सॉरी हां. तर एक टार्गेट पूर्ण करायचा आहे. तो टार्गेट पूर्ण झाल्यावर मग आपल्या आपल्या कामाला लागायचं. टार्गेट कोणता आहे तुम्हाला माहीतच आहे. टार्गेट आहे बोचऱ्या. बोचऱ्याला जेलमध्ये बसवायचं आणि आपलं आयुष्य चांगलं जगायचं, कारण बोचऱ्याने तशी पण नुकसान भरपाई दिलेली नाही आहे. माझा सगळं खर्च बोचऱ्याला टाकावाच लागणार आहे, कारण बोचऱ्या स्वतःच्या मर्जीने बोलला होता. मी लास्ट टाईम जेव्हा विचारलं होतं बोचऱ्याला की कन्फर्म ना, घेऊ ना डिवोर्स फुकट, कन्फर्म ना, तू कन्फर्म करणार आहेस ना, नकार तर नाही देणार ना, असं मी हजार वेळेस विचारलं. तरीसुद्धा बोचऱ्या म्हणे हां घे ना, हां मी आहे, कन्फर्म आहे, माझं कन्फर्म आहे. बोचऱ्या अचानक पलटी मारली नागोबासारखी. उस्त्याखालचा साप निघाला तो, अस्तींचा साप म्हणतात त्याला. तर असू द्या, जाऊ द्या, जे होते ते चांगल्यासाठी होते म्हणतात. असले दलिंदर लोक आपल्या आयुष्यातून गेल्याशिवाय चांगले लोक आपल्या आयुष्यात येत नाहीत. ही दलिंद्री गेल्यापासून भरपूर काही चांगलं झालेलं आहे, हे पण अनुभवलं आहे मी. ही दलिंद्री जेवढी जे दरवेळेस मागं लागली, दरवेळेस दलिंद्री घेऊन आलेली. त्यामुळे आता ही दलिंद्री गेली तर चांगलंच व्हायला लागलेलं आहे. तर बोचऱ्या बघ तुझं काय नियोजन आहे, नाही तर आमचं नियोजन तुला सांगतो अडकवल्यावर, नाही का. तर चला कंटिन्यू करा, बोलू थोड्या वेळाने. आता मस्त मोबाईल व्हिडिओ फिडिओ टाकलेले आहेत, ते comment फिमेंट एकदा बघावा, व्हिडिओ काय कुठं विषय चाललेला आहे सगळीकडे बघावा आणि मग बोलावा. तर फ्रेंड्स, बाहेर गेली होती, तिकडून आली आणि मस्त या गाडीमध्ये डीजेमध्ये गाणे लावून दिले आणि म्हणलं आता कामधंदे करायचे, आपल्या घरातले आवरायचे बाबा, घरातलं घाण ठेवून चालत नाही ना. आपण एवढं स्वच्छ राहतो, घर बी स्वच्छ ठेवायला पाहिजे नाही का, स्वतःच मटकून चालत नसतं. मस्त गाणे लावून दिले, मस्त एन्जॉय करत असे मी कोणाचं टेन्शन घेत नाही. गेले सगळे उडत, मस्त नाचायचं, आपले गाणे ऐकता ऐकता कामं बी होतात, डान्स बी होते आणि एन्जॉय बी होते. आणि मस्तपैकी इथं तेरी चाल में भी मस्ती भरी हे मस्त गाणे चालू होते आणि मस्त नाचत होती मी. तर हे आपल्याला मस्त एकदम मस्त रमवते बरं का ही गाडी आणि दिसते बी एकदम ॲट्रॅक्टिव्ह आणि माहिती पडत नाही घरामध्ये गाणे लागले तरी कुठं तरी. इकडं मोबाईलमध्ये मस्तपैकी गाणे लावून दिले. त्यानंतर सगळे कामं आवरले. इकडे नंतर मयंकला अभ्यासाला बसवलं. इकडे अभ्यास करत होता बघा. म्हणतो माझे अक्षर दाखव मित्रांना, माझे अक्षर दाखव. तर मयंकचे अक्षर भारी आहेत. आतापासून चांगला अभ्यास करायला हा स्टडी टेबल छान झाला. प्रियाताईने दिला, त्या प्रियाताई आहेत कॉन्टॅक्टमध्ये. तर गिफ्ट म्हणून त्याला बड्डेला हे स्टडी टेबल दिला. ऑलरेडी एक स्टडी टेबल आहे माझ्याकडे बरं का, पण तो तिकडे देव ठेवले आहेत त्याच्यावर बघा. त्या स्टडी टेबलवर मी देवाचं ते हे ठेवलं आहे देवारा, त्याच्यामुळे हे दुसरं स्टडी टेबल बरं झालं मयंकला अभ्यास करायला. तर झाडून पुसून काढलं मी.
Friends, good evening, welcome back. सगळं आवरलं माझं आणि हे बघा देवपूजा वगैरे करून बसली, म्हणजे संध्याकाळचं दिवाबत्ती नाही का. आता बसली निवांत, म्हणलं चला एक विषय घ्यावं. सगळ्यांचा खूप मोठा गैरसमज झालेला आहे, तेवढा मिटवून द्यावं. एक मिनिट थांबा. सगळ्यांचा एक गैरसमज झालेला आहे, म्हणलं तो दूर करून घ्यावं. कारण काय आहे, जिथल्या तिथं बोललेलं आणि मोकळं झालेलं परवडतं, पण हे डोक्याला ताण घेऊन जाऊ दे जाऊ दे इग्नोर केलेलं नाही परवडत. तर खूप जणांचं असं म्हणणं झालं किंवा खूप जणांचा असा गैरसमज झालेला आहे आता की भरपूर व्हिडिओमध्ये बोलली ना मी, तो टकल्या तरी चांगला होता तुझ्यापेक्षा, म्हणजे किरण्याला. तर सगळ्यांच्या माहितीसाठी एक सांगते, हे फक्त त्याच्यासाठी होतं की तुझ्यापेक्षा तरी बरा होता बाबा, कमसे कम कोणाच्या चोऱ्या तर करत नव्हता, एवढंच. बाकी तो जर चांगला असता ना तर ही वेळच नसती आली बोचरेची, कळलं ना. मग शॉर्टकटमध्ये आणि सरळ भाषेत मला एवढंच सांगायचं, तो व्यक्ती चांगला असता तर हा व्यक्ती माझ्या आयुष्यात आलाच नसता. त्यामुळे याला वाईट दाखवण्यासाठी त्याला चांगलं अजिबात बोलू नका आणि मी पण बोलत नाही आहे. हां, फक्त एका गोष्टीसाठी हे कोर्ट कचेरी पोलीस स्टेशन हे भानगड नव्हती माझ्या मागं. आणि दुसरं म्हणजे तो काही व्यक्ती चोऱ्या लबाड्या करून खात नव्हता, तो कष्टाचं करत होता, कष्टाचं खात होता, एवढंच. बाकी तो कोणत्याही गोष्टीमध्ये योग्य नव्हता. तो योग्य बाप बनू शकला नाही, तो योग्य नवरा बनू शकला नाही, तर तो माणूस योग्य बनू शकला नाही, तो माणूस योग्यच नाही. हा, तू योग्य भाऊ बनला, तू योग्य पोरगा बनला, तू योग्य सगळं काही बनला, पण जो माणूस योग्य नवरा नाही बनला ना, त्या माणसाचं जीवन व्यर्थ आहे बरं का. तर असू द्या, आपल्याला त्या व्यक्तीबद्दल नाही जास्त चर्चा करायची, पण भरपूर जणांचा हा गैरसमज झाला. सगळे म्हणत होते की त्याच्या बापाकडे जा, पहिल्या नवऱ्याकडे जा, असं कर तसं कर वगैरे बरंच काय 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 बोलत होते बाबा. तर त्याच्यावरून एवढं एकच सांगेल की तो माणूस जर लायकीचा असता तर हा माणूस माझ्या लाईफमध्ये आणायची गरज पडली नसती. पण मला वाटलं नव्हतं की पहिल्यांदा चुकल्यावर असं दुसऱ्यांदा चुकील म्हणून मी, पण नशीब मानते मी, नशीब कुठंतरी चांगलं मी पुण्य केले असेल तेव्हा याच्याशी लग्न झालं नाही कायदेशीर बोचरेशी. जर कायदेशीर लग्न करून जर अडकली असती ना तर लय जबरदस्त मला सहन करावं लागलं असतं बरं का आयुष्यभर. त्यामुळे हे मी लय नशीब मानते माझे. तर मीच त्याच्या मागं लग्नासाठी लागली होती. आणि अजून हां, भरपूर जणांचा हा पण गैरसमज आहे की तू कशाला त्याच्या मागे लागते, जाऊ दे सोडून दे. तर मी त्याच्या मागे नाही लागली. मोस्ट इम्पॉर्टंट, मी त्याला म्हणत नाही का माझ्या लाईफमध्ये ये किंवा मला त्याच्याशी लग्न पण करायचं नाही आहे.
त्याच्या मागे का लागली? एकतर तू माझी नुकसान भरपाई दे किंवा मग जेलमध्ये जाऊन बस, फक्त एवढ्या दोन गोष्टीसाठी, बाकी मला घेणं देणं नाही. आणि मी तुम्हाला सांगते बरं का, जे होईल ते होईल, काहीही करायला लागू द्या मला, पण बोचऱ्याचे हातपाय तोडल्याशिवाय किंवा त्याला जेलमध्ये बसवल्याशिवाय मी तरी शांत बसणार नाही. जे व्हायचं ते होऊ दे, मी तर एक टार्गेटच करून घेतलेलं आहे, डोक्यातच ठेवलेलं आहे. काही होऊ दे, माझं तिकडं लग्न होऊ दे, नको होऊ दे, काय होऊ दे, काय का होऊ दे ना, बोचऱ्याला जेलमध्ये बसवायचं आणि ते पण परमानेंट. आता डायरेक्ट म्हणजे कधी बाहेरच निघू द्यायचं नाही त्याला. एकदम काय म्हणतात त्याला, ते जन्मठेप असते ना, हे बोचऱ्यासारखे आरोपी आहे ना, ते जेलमध्येच चांगले दिसतात. असे बाहेर आहे ना, असं मोकाट सोडलं यांना ना, तर लोकांचं नुकसान करतील, कोणाच्या पोरी फसवतील, कोणा विधवा बायाचे पैसे खातील. आणि ह्या बोचऱ्यासारखे भरपूर आरोपी आहेत जगामध्ये फिरतात. पण जो व्यक्ती माझ्या तावडीत सापडला ना, तर त्याला मी हेच सजा देणार आहे. त्यामुळं म्हणलं बोचऱ्याचा जरा कार्यक्रम केल्याशिवाय शांत मी बसू शकत नाही. बाकी कोणाला व्हिडिओ बघायचे बघा, नाही बघायचे नका बघू. हळूहळू त्याची सगळी हकीकत मी हळूहळू पुढे आणणार. आता बोचऱ्याचं असं म्हणणं आहे की मी चुकीची होती किंवा मी त्याचं ऐकत नव्हती किंवा मी यूट्यूब बंद करत नाही म्हणून त्यांनी मला सोडलं. तर बोचऱ्या, आता तुला का सोडलं मी, याचे हळूहळू रोज एक प्रत्येक व्हिडिओमध्ये एक एक मोठा मोठा, एवढंच नाही, रोज एक प्रत्येक व्हिडिओमध्ये ना मोठा मोठा पुरावा देणार आहे. तुला का सोडलं, तुझ्या किती फेक आयडिया होत्या, तू किती फेक आयडियावरून कोणत्या कोणत्या पोरीशी कशी कशी चॅटिंग केलेली आहेस, तुझ्या त्या फोनपेला कसल्या कसल्या चॅटिंग आहेत, कोणत्या कोणत्या पोरींसोबत आहे, कोणाकडून तू किती पैसे घेतले, कशाला घेतले, कोणत्या टायमिंगला घेतले, त्यानंतर तू कुठं काम केलास, त्यातल्या पेमेंट स्लिप हे ते. आता तू लोकांकडून पैसे घेतले, मग त्यांचे तर दिले नाही, मग तू म्हणतो का मी काम केलं, तू मला पैसे दिले. आता जो व्यक्ती मध्यस्थीर होता त्या व्यक्तीला, याचं असं म्हणणं आहे, त्या व्यक्तीला सांगत होते जो व्यक्ती मध्यस्थीर होता की मी जाताना म्हणजे लास्ट टाईम जेव्हा हिला सोडून गेलो त्यावेळेस मी भरपूर मोठा किराणा घरात भरून दिला, भरपूर कांदे टमाटर आणि काय काय. मी तर नाशिकवरून तुम्हाला माहिती सगळ्यांना 10 किलो कांदे आणले होते, ते बरेच मला 2 महिने गेले. ठीक आहे. तर त्याचं असं म्हणणं होतं की मी भाजीचं भरून गेलो, भरपूर सारा किराणा भरून गेलं. अरे बोचऱ्या, गेल्यावर बी माझंच खाल्लंयस तू, कशाला उगं बोलून दाखवायला मजबूर करतो. राहिली गोष्ट तुझ्या फोनपेची हिस्ट्री सगळी मी असं स्क्रीन इथं लावणार आहे, सगळे व्हिडिओ आहेत माझ्याकडं. आणि तू कसा गेला काय सगळ्या गोष्टी मी तुला सगळ्या गोष्टीचे प्रूफ देणार आहे. तू का गेला, तू मला सोडलं का मी तुला सोडलं का, काय झालं, कशावरून झालं, सगळं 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 सांगणार आहे. जोपर्यंत बोचऱ्याला जेल होत नाही, जोपर्यंत पोलीस धरत नाही किंवा बोचऱ्या कुठं सापडत नाही, त्याचे हातपाय तुटत नाही किंवा काहीतरी मला असं त्याचं वाईट झालेलं दिसत नाही, तोपर्यंत मी दम घेणार नाही आहे. हे असंच चालू राहणार आहे. का? कारण का बाबा माझ्या नादी लागला, का तू मला फुकट दिवस घ्यायला लावला? आता तू माझी नुकसान भरपाई दे, माझ्या पोराचा खर्चा टाक, त्याच्यावर किती परिणाम झाला आहे तुझ्यामुळं हे मी शब्दात नाही सांगू शकत. त्यामुळं तुला माझ्या पोराचा माझा खर्चा टाकावाच लागणार.
आणि राहिली गोष्ट, तू म्हणतोस ना त्यांनी नाही दिलं, त्याचा पोरगा आहे, त्याचा जन्म दिलेला पोरगा आहे, त्यांनी नाही दिलं. उशिरा दिलं असतं, कंटाळून कंटाळून दिलं असतं, 5 काय 10 बी मागितले असते तरी त्यांनी दिलं असतं, पण दिलं असतं. पण तुझ्यामुळं फुकट डिवोर्स घ्यावा लागला मला, का तर तू लवकर लग्न करशील. पण तू तसं काहीही न करता तू पळून गेलेला आहे. पळून गेला नाही म्हणता येणार, मीच हाकलून दिला, कारण तुझी वागणूक तशी होती आणि तू मजबूर केलं मला. तू तसा वागला की तुला मी हाकलून देऊ, तू जा बाबा एक डावचं माझ्या आयुष्यातून. पण गेला ना, पिच्चा सोडणार नाही तुला मी माझ्या आयुष्यात पण आणणार नाही. मला तुझ्यासोबत बी राहायचं नाही, तुझ्यासोबत लग्न बी करायचं नाही, काही नाही, पिच्चा पण सोडणार नाही. तर ते फक्त माझी नुकसान भरपाई देण्यासाठी. तू माझी नुकसान भरपाई दे, काय असेल ते मी सगळं क्लिअर, तुला ओळख बी देणार नाही मी नंतर. पण जर तू असं नाही केला तर तुला आयुष्यभरासाठी कसं जेलमध्ये बसवायचं आणि तुला कुठून गायब करतील, उचलतील, काय होईल तुझं, तुलासुद्धा पता लागू देणार नाही. त्यामुळं सगळ्यांच्या नादी लागायचं, माझ्या नादी नाही लागायचं. आणि तू चुकी केलेली आहे करिश्मासोबत पंगा घेऊन, ठीक आहे. तू फक्त भुकतो, तुझ्या तोंडात जोर आहे, तू काम बी करू शकत नाही, तू बोलतो ते बी करू शकत नाही. तू बांगड्या भर, साडी घाल, रस्त्यावर नाच, तुला पैसे भेटतील, त्या टोलनाक्यावर टाळ्या वाजव, तिथं पैसे भेटतील. बरेच ऑप्शन आहेत जेणेकरून लोकांना त्रास पण होणार नाही तुझ्यामुळं आणि कोणाचे पैसे तू म्हणजे लुटणार लुबाडणार नाही. म्हणजे काय म्हणतात, हरामचा पैसा हरामच्या ठिकाणी जातो, तसं झालेलं आहे तुझ्या बाबतीमध्ये. तू लय हरामचा काढला, हरामच्या ठिकाणीच गेलेला आहे, तुझ्या चांगल्या ठिकाणी कुठंही उपयोग झाला नाही. आता नाही तर मला सांग, एवढा पैसा तू, अरे तू असं 2 मिनटात बोलता बोलता पुढच्या व्यक्तीकडून 2 आणि 3 लाख काढतो. आता तुझ्या अब्जोचा बंगला असता, कोटीचा बंगला असता तुझ्याजवळ, ना तुझ्याजवळ बंगला आहे, ना तुझ्याजवळ गाडी आहे, ना तुझ्याजवळ काही आहे. असं स्वतःची गाडी दाखव तुझी, अशी मोठी फोर व्हीलर एकदम ऑडी विडी, ते काय म्हणतात नाही का फॉर्च्युनर, अशा मोठ्या मोठ्या ज्या करोडोच्या गाड्या आहेत ना, तशी एखादी गाडी दाखव. एवढ्या लोकांना लुटलंस ना तू, तसा एखादा बंगला दाखव, काहीतरी दाखव. अरे तुझ्या तो राहणीमान जो आहे ना, तुझा जो लूक आहे ना, तो भिकाऱ्यागत आहे. आणि तू काय, तू स्टँडर्ड बी राहू शकत नाही. म्हणजे तुझं एवढं लोकांना लुटून फायदा तरी काय? तू काय करतो लोकांना लुटून? फक्त ज्या लय सुंदर सुंदर पोरी आहेत त्यांना तू मिळवण्याचा प्रयत्न करतो ते पैसे देऊन. काय फायदा याच्यामध्ये? जिंदगी आहे का? चांगला सुधारला असता, चांगली लाईफ भेटली असती. मान्य आहे तू भिकारी होता, पण मी तुला 100% राजा बनवलं असतं. कारण जेव्हा एकामेकाला साथ देतात ना नवरा बायको, तर अख्खी दुनिया जिंकू शकतं म्हणतात. पण तू तसं नाही केला. मी फक्त एकटीच साथ देत होती, त्यामुळे काहीच घडलं नाही. तू साथ देत नव्हता ना, तू भिकारीपणा करत होता, तू बाहेर लोकांच्या चोऱ्या करत होता, लबाड्या करत होता, ऐश करत होता, इकडं फिरव, ती पोरगी फिरव, ही पोरगी फिरव, बरंच काय काय केलेलं आहे तू. माझ्यासोबत राहून तू फालतू राणांसोबत फिरत होता. तर मी एवढं सहन करून घेऊ नाही शकत होती, म्हणून तुला हाकलून दिलेले. ठीक आहे. राहिली गोष्ट, तर हर एक गोष्टीचे पुरावे ते हळूहळू येत राहतील. आणि प्लीज या व्हिडिओच्या माध्यमातून भरपूर जे लोक comment करतात ना की तुझ्या नवऱ्याकडे जा किंवा तो चांगला होता किंवा तू मान्य केलं स्वतः की तो चांगला होता याच्यापेक्षा वगैरे, किंवा त्याच्यासाठी तू संसार मोडली, तर त्याच्यासाठी जरी मोडलं असेल तरी तो माणूस त्याच लायकीचा होता सोडायचा. आणि त्याला हाही व्यक्ती माझ्या आयुष्यात नसता आला ना तरी मी त्याला सोडलं असतं. लय वैतागली होती, लय कंटाळली होती, नाकी दम, ते काय म्हणतात नाके नऊ आले होते. तर एवढं दम करून ठेवलं होतं त्या माणसाने की बापरे, तिथं जगणंच मुश्किल झालं होतं. इथं तरी अशी मनमोकळी श्वास घेते मी, तिथं तर श्वास बी घ्यायला हे होत होतं मला, एवढं मला त्रास दिलेलं होतं, त्यामुळे मी सोडलेलं आहे. आणि सोडल्यानंतर हा व्यक्ती जेव्हा आयुष्यात आला आहे तेव्हा मी तो म्हणजे त्याला पूर्ण प्रॉपरली डिवोर्स दिले. तसं तर मी मनातून नव्हतंच काही म्हणजे त्या व्यक्तीला मानलेलं, त्यामुळं काही विषय नाही आहे. तर तो व्यक्ती जर लायकीचा असता, परत एकदा सांगते, परत अशी मला comment करू नका, तो व्यक्ती लायकीचा असता तर हा भाड्या माझ्या आयुष्यात आला नसता आणि एवढा सत्यानाश झाला नसता. मुळात त्या व्यक्तीमुळे सत्यानाश झालेला आहे. तो तर दलिंदर होताच, हा महादलिंदर निघाला. आता असली दलिंद्री आपल्या आयुष्यात नाही आणायची. करणार ना तर लाखात एक नाही करोडात एक करणार, चांगलाच करणार, नाही तर करणारच नाही. ठीक आहे, माझं मी कमवून खाते आणि मी स्वतःच्या पायावर उभी आहे. हां, भलेही ते यूट्यूबच्या जीवावर असू दे, सोशल मीडियाच्या जीवावर असू दे, कसंही असू दे, पण त्यासाठी पण माझी मेहनत लागते, मला बोलावं लागतं, मला माझी एनर्जी अशी झिजवावी लागते, मला सगळ्या गोष्टी मी हे फुकट रिचार्ज नाही आहेत बरं का, हे फुकट मोबाईल नाही आहे, हे फुकट सगळ्या गोष्टी नाही होत, याला पण आपल्याला इन्व्हेस्टमेंट करावं लागते, तिथून तेव्हा आपण चार पैसे कमवतो. त्यासाठी बोलायला बी डोकं लागतं, काय कुठं कसं बोलायचं. ठीक आहे, त्यामुळं असं उगं याला पण हलक्यात घेऊ नका. यूट्यूब पण हा एक जॉबच आहे जो मी घरी बसून करते. आता कोणाला काय समजायचं समजा, कोणत्या भडव्याची गरज नाही मला, कोणाची गरज नाही आहे, असल्या भडव्याची तर अजिबातच नाही. यांनी पाय धुवून जरी पाणी पिलं ना, माझ्या डोक्यावर असं पायावर डोकं जरी पटकलं ना तरी मला हा व्यक्ती नको आहे माझ्या आयुष्यामध्ये. फक्त याच्याकडून नुकसान भरपाई, आणि नसन जमत तर जेलमध्ये जा बाबा बोचऱ्या, तुझी जागा जेलमध्येच आहे, तुला जेलमध्ये घालत नाही तोपर्यंत मी तरी शांत बसत नाही. चला चलने दो. तर चला मग मित्रांनो, आता एवढंच या व्हिडिओमध्ये. हळूहळू आता पुरावे निघत जातील, हळूहळू बोचऱ्याचा विषय नाही सोडणार. अजून मी भरपूर पुरावे गोळे करण्याचा प्रयत्न करते. आता ज्या ज्या लोकांकडून यांनी उधारी केली होती त्या सगळ्या लोकांची मी इथं रेकॉर्डिंग वाजवणार, परमिशन घेऊन वाजवणार बरं का, पुरावे तुम्हाला दाखवणार. आणि किती लोकांना लुटलं त्यांची परमिशन घेऊन पुरावे घेऊन आपण दाखवणार आहे. याच्या गावापर्यंत व्हिडिओ जातील, याला तिथले लोक, तिथं तो तडीपार आहे वाटतं, तिथले लोक हाणतील ना असं, तेव्हा याला समजेल. याला प्रत्येक गावामध्ये जागा नाही भेटली पाहिजे, कोणत्या खेडागावात बी नाही, कोणत्या सिटीत बी नाही, कोणत्या PGमध्ये नाही, कोणी याला रूम नाही दिली पाहिजे. एवढे याचे बत्तर हाल करणार आहे की याची जागा फक्त मी जेलमध्ये ठेवणार आहे. आणि जर या गोष्टीतून याला वाचायचं असेल तर यांनी माझी नुकसान भरपाई टाकावी. आणि राहिली गोष्ट माझ्या मर्डरची, तर तू दूर दूरपर्यंत तू माझ्या असं असं आसपास बी भटकू शकत नाही, कळलं का? जर तुला वाटत असेल तर प्रयत्न करून बघ, जाऊन माझ्यापर्यंत पोहोचायच्या अगोदर जाऊन जेलमध्येच बसणार आहेस तू, एवढे तर गॅरंटी देते तुला. ठीक आहे, तर चला मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, comment करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.